सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 91. अभंग क्रमांक 191. एक नेणता नाडली. एका जाणीवेची भुली एक, बोलो नेणे मुके. वेडे वाचाळ काय निके ध्रु, दोही सवा नाड. विहीर एकीकडे आड दोन, तुका म्हणे कर्म. तुझे कळो नेदी वर्म तीन. अर्थ, एखादा मनुष्य अडाणीपणामुळे स्वतःची फजिती करून घेतो, तर दुसरा ज्ञानाच्या अहंकारामध्ये बुडून जातो. एक वेडा आती बडबड करतो, तर दुसरा मुका आहे, त्यामुळे दोघांचाही उपयोग नाही. एक विद्याविधेच्या द्वंद्वात सापडल्यामुळे त्याला इकडे आडतीकडे विहीर अशी परिस्थिती प्राप्त होते. तुकाराम महाराज म्हणतात, तुझे पापकर्म तुला परमार्थाचे सत्य ज्ञान कळू देत नाही.